नमस्कार मित्रांनो, माझ्या मागे आहे आपला हा वीस माळ्याचा टावर. हा आहे स्टेशनला जाणारा रोड. स्टेशन फक्त दहा मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर. मागे बघू शकता पूर्ण मार्केट एरिया आहे, रिक्षा स्टँड आहे आणि स्कूल कॉलेज फक्त पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर. चला तर आपण याचा वन बी एच केचा ॲक्च्युअल फ्लॅट बघूया. अरे या या मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या या वन बी एच केच्या ॲक्च्युअल फ्लॅटमध्ये. पाहू शकता लिव्हिंग रूमची साईज विथ अटॅच बाल्कनी. बाल्कनीची साईज बघा, बाल्कनीमधनं व्ह्यू बघा. पाहू शकता असा रोड साईड व्ह्यू आहे. वळूया त्याच्या किचनकडे. किचनमध्ये एंट्री करतोय. किचनमध्ये मिळतो हा तुम्हाला मोठा platform with attach dry balcony. Dry balcony बघितली. आता पाहूया त्याचा पहिला कॉमन वॉशरूम. पहिला कॉमन वॉशरूम मध्ये तुम्हाला सर्व ब्रँडेड फिटिंग मिळते. वळूया त्याच्या मास्टर बेडरूमकडे. मास्टर बेडरूम मध्ये एंट्री केली. मास्टर बेडरूमची साईज बघा, मिळते तुम्हाला अटॅच बाल्कनी. बाल्कनी बघितली. इथे मिळतो तुम्हाला हा वॉर्डरोब स्पेस, बाजूला मिळतो तुम्हाला वॉशरूम. वॉशरूमची साईज बघा मित्रांनो. डोंबिवली मार्केटमधला सर्वात अफोर्डेबल असा one B H K. Pricing start होते फक्त चाळीस लाखांपासून. प्रोजेक्ट विषयी माहिती हवी आहे, सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ आहे, तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क.